श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार त्र्याहत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध अष्टमी, रविवार, दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग नऊ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई बैठक क्रमांक दोनशे सहा, दिनांक आठ तीन एकोणीसशे सत्त्याण्णव. आजच्या या हितगुजामध्ये परमपूज्य महाराज श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, एकंदरीत विचार करता मानवी देह हा रक्तमांसाचा गोळा असतो. त्याशिवाय या देहात मलमूत्रही दिसून येते. तरीही त्या देहावर इतर व्यक्ती प्रेम करताना दिसून येतात, हे विशेषच आहे. खरे पाहता जेथे जीव असतो तेथे दुःख असतेच, तसेच तेथे प्रेमही दिसून येते. दोन जीव एकत्र आले की सहवासाने त्यांच्यात प्रेम तर निर्माण होतेच, शिवाय त्यांना एकमेकांचा आधार वाटत असतो. पशुपक्षातही हे दिसून येते. त्यामुळेच एकदा जीव येथून जेव्हा अनंतात विलीन होतो तेव्हा इतरांना त्याचा सहवास, प्रेम, आधार गेल्याने फार दुःख होते. हे दुःख कोणालाही सुटलेले नाही. प्रत्यक्ष रामाला व त्यांच्या तीन मातांनाही राजा दशरथाचे निधनाचे दुःख झालेच होते. गुरु व शिष्यांच्या बाबतीत ते दोघे जेव्हा एकत्र येतात तेव्हा ते एकरूप होऊन जातात व त्या दोघांचा दर्जा एकच होऊन जातो. वरून दिसायला त्यांचे अस्तित्व वेगवेगळे वाटते, परंतु ते तसे नसते. त्यामुळेच गुरु शिष्य हे दोघे एकाच नाण्याच्या दोन बाजू समजल्या जातात. माझ्यात व माझ्या गुरूंच्या मध्ये मी अंतर पडू देत नाही. तुम्ही सुद्धा तशीच काळजी घ्या व तुमचा भाव कायम ठेवा. मुळात हा आपला भारत देश हा गुरु शिष्यांचा देश आहे. प्रभू रामचंद्रांनी वशिष्ठांना व भगवान श्रीकृष्णांनी सांदीपनींना गुरु केले होते. छत्रपती शिवाजी राजांनीही समर्थ रामदासांना गुरु केलेलेच होते. त्यांनी राजाला शिष्य करून त्यांच्याकडून राज्य करून घेतलेले दिसून येते. गुरु सांदीपनींचेही सामर्थ्य निश्चितच कमी नव्हते, परंतु त्यांनी भगवान श्रीकृष्णाला समुद्राच्या पोटातून त्याने गिळलेला मुलगा गुरुदक्षिणेमध्ये परत मागितला व भगवान श्रीकृष्णांनी त्यांना तो परत आणूनही दिला. गुरूंच्या शब्दाविषयी असा भाव भक्ताच्या अंतःकरणात निर्माण व्हायला पाहिजे. अंतःकरण अशा पद्धतीने एकरूप होणे गरजेचे असते. सुरुवातीला भक्तांना गुरुविषयी संशय येत असतो, परंतु पुढे जसजसा भाव स्थिर होत जातो तस तशी त्यांची एक एक इच्छा पूर्ण होऊ लागते.
त्याशिवाय संकटाचे वेळी भक्तांना ती ईश्वरी शक्ती संरक्षणही देत असतेच. ईश्वरी शक्ती तसेच गुरु हे स्वरूप मुळात फार मृदू असते, परंतु प्रसंगी ते कठोरही होत असते. भक्तांनी स्वतःची योग्यता वाढवण्यात सतत प्रयत्न केलाच पाहिजे. आम्ही तुमच्यावर रागवलो तरी तुम्ही कोणीही या चरणांपासून दूर जाऊ नका. पाषाणाच्या मूर्ती कधीही तुमच्यावर चिडत नसतात, परंतु ह्या चरणांचा आधार कोणीही सोडू नका. भगवंताची वाणी कधीही चुकीची नसते, त्यामुळेच गीतेवर, ज्ञानेश्वरीवर कोणीही टीका करताना दिसत नाही. भगवंताच्या वाणीप्रमाणे आचरण केल्यास सर्वांना आनंदच प्राप्त होत असतो. मनात संशय ठेवून भक्ती केली अथवा कोणतेही कर्म केले तरी ते फलदायक ठरत नाही. साक्षात्कारी पुरुषांच्या सहवासाने पुढील जन्म चांगला मिळतो. सामान्य माणसाच्या मनाला साक्षात्कारी पुरुषांच्या सहवासात गेल्याने शांतता लाभते व विचारात एकसूत्रता येते. त्यामुळे मनावर आपोआपच नियंत्रण येते व मनुष्याला मनुष्यत्व येते. अवतारी साक्षात्कारी अधिकारी पुरुषांचा सहवास मिळून त्यांचे मार्गदर्शन लाभणे फारच भाग्याचे असते. मनुष्याला जेव्हा संशय येतो तेव्हा दुष्ट शक्तीने त्याच्यामध्ये प्रवेश केला आहे असे समजावे. मनुष्य नाकाने श्वास घेतो व सोडतो, त्यावेळी अदृश्य अतृप्त शक्ती शरीरात प्रवेश करीत असते व त्यामुळेच त्याला संशय येत असतो. संशय येण्याचे नाक हे मुख्य केंद्र आहे. संशय आल्याने अखेरीस मनुष्याला जीवनात नाना चिंता व व्याकुळता येत असते. ईश्वरी शक्तीची जे विना संशय सेवा करतात त्यांना जीवनात काहीही कमी पडत नाही व भगवंत त्यांना आवश्यक असलेल्या गोष्टी न मागता देत असतात. त्यामुळे एक प्रकारे ईश्वरी शक्तीचे अस्तित्वच आपल्याला जाणवत असते. तसे पाहिले तर परमेश्वर हे आपल्या हृदयात वायुरूपाने राहत असतात. वायू आपल्या नजरेला दिसत नाही, त्यामुळेच परमेश्वरही आपल्याला प्रत्यक्षपणे दिसून येत नाही. परंतु परमेश्वरी ईश्वरी शक्ती आपणास अनुभवायला मिळत असते. ज्यांना शक्तीचे अनुभव आले आहेत त्यांनी ते इतरांना, म्हणजेच ज्यांना त्या शक्तीबद्दल प्रेम आहे, आस्था आहे, त्यांना जरूर सांगावेत. असे अनुभव त्यांना न सांगणे हे एक प्रकारचे पापच समजावे. परमेश्वराचा वास हा सर्वत्र चराचरात भरलेला आहेच, तसेच तो माणसाच्या बुद्धीतही वसलेला दिसून येतो. त्यामुळेच मनुष्याची संशयविरहित भक्ती झाल्यावर मनुष्याची बुद्धी तेजस्वी झालेली दिसून येते व बुद्धीला प्रगल्भता आलेली दिसून येते. भक्ती वाढवण्यासाठी कर्माची आवश्यकता असते. भक्ती वाढली की कर्म वाढते व कर्म वाढले की कर्तव्य वाढते व कर्तव्यपूर्तीने जीवनात खूप आनंद प्राप्त होऊ शकतो. भक्ती करण्यामध्ये अर्पणाचाही एक भाग असतो. तुम्ही अर्पण केल्यावर त्याचे टिपण नोंद ठेवू नका, स्मरणात ठेवू नका. त्यामुळेही भक्ताला जीवनात आनंद प्राप्त होत जातो.
तुम्ही जेवढी निष्काम भक्ती कराल तेवढे जीवनात सुखी व निश्चिंत व्हाल आणि तुमची काळजी करण्याची प्रवृत्तीही पार नाहीशी होईल. हे लक्षात ठेवून येथे लवकरात लवकर स्थिर होण्याच्या दृष्टीने प्रयत्नशील राहा. तुमच्या सर्वांच्या सुदैवाने या व्यक्तीमध्ये ईश्वरी शक्ती प्रकट झालेली आहे. तेव्हा या व्यक्तीमध्ये व त्या ईश्वरी शक्तीमध्ये कोणताही फरक करूच नका. ही शक्ती एकदा प्रकट झाली की कायम स्वरूपाने वास्तव्य करून राहत असते. तेव्हा आता ही शक्ती जी या व्यक्तीमध्ये प्रकट झाली आहे ती येथे या व्यक्तीच्या पश्चातही कायम स्वरूपात भविष्यातही चिरंतन राहणार आहे हे तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला आजपर्यंत त्या शक्तीचे खूप अनुभव आलेच असतील, तसेच यापुढेही निश्चित येत राहतील याची खात्री बाळगा. तुम्हाला सर्वांना या शक्तीचा जिव्हाळा लागणे गरजेचेच आहे. हा जिव्हाळा लागण्यासाठी तसेच तुमची आंतरिक शक्ती जागृत होण्यासाठी भगवंताचे नामस्मरण, गुरुस्मरण करणे आवश्यक आहे. परमात्म्याविषयी तुम्हाला आपुलकी वाटलीच पाहिजे. त्यासाठी आवश्यक ते कर्मही निःसंशय मनाने करीत राहा. त्यामुळेच मनःशुद्धीबरोबरच देहशुद्धीही होत असते. पारमार्थिक जीवन जगणे म्हणजे तुम्हाला हिमालय चढण्यासारखे अवघड आहे, परंतु तुम्ही त्यासाठी प्रयत्न जरूर केलाच पाहिजे. शक्ती ही नेहमी अधांतरी असते. ज्या प्रकारची व्यक्ती जन्माला येते त्या प्रकारची त्या दर्जाची शक्ती त्या त्या व्यक्तीमध्ये प्रकट होत असते व ठराविक कार्य त्या व्यक्तीकडून पुरे करून घेतले जाते. व्यक्ती समोर असेपर्यंत त्या व्यक्तीचा शोध घेतला जात नाही, मात्र व्यक्ती दिसेनाशी झाली की तिचे चरित्र व शक्तीचा दर्जा कळून येत असतो. अवतारी, साक्षात्कारी अधिकारी पुरुषांच्या बाबतीत हेच आढळून येते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.